Sukho buddhāna uppādo, sukhā saddhammadessanā, sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान करुणेचा सागर तथागत सम्यक समृद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्धधम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचा आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये या श्रावण पौर्णिमेच्या निमित्ताने उपस्थित सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, त्याचप्रमाणे Purity Of Mind या यूट्यूब चॅनलच्या द्वारा सातत्याने धम्मदेशना करून धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम पुण्य संपादन करणारे सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तीन रत्नांच्या प्रती श्रद्धाभाव व्यक्त करून तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. या वर्षावासाच्या पवित्र कालखंडामधील ही पहिली पौर्णिमा आहे, श्रावण पौर्णिमा. आणि तथागतांच्या श्रेष्ठ सद्धमाला अनुसरून प्रत्येक पौर्णिमेचं विशेष महत्त्व बुद्ध तत्त्वज्ञानामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. भगवंताच्या संदर्भामध्ये, धम्माच्या संदर्भामध्ये किंवा भिक्खू संघाच्या संदर्भामध्ये काही ना काही प्रसंग प्रत्येक पौर्णिमेला म्हणजे घडलेला आहे आणि त्यामुळे पौर्णिमा बुद्ध तत्त्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून आणि बुद्ध जे अनुयायी आहेत, भगवंतांचे जे अनुयायी आहेत, श्रद्धासंपन्न उपासक उपासिका आहेत, यांच्या दृष्टीने सुद्धा पौर्णिमा विशेष महत्त्वपूर्ण असते, कारण चार प्रकारचे उपोसथशील आपण ग्रहण करत असतो. पौर्णिमेचं उपोसथ असेल, अष्टमीचं उपोसथ असेल आणि अमावस्येचं उपोसथ असेल. अशा प्रकारचे चार उपोसथशील आपण ग्रहण करून, धारण करून आपल्या जीवनामध्ये असीम आणि अनंत असं पुण्य संपादन करत असतो. आणि त्यामुळे आजची पौर्णिमासुद्धा विशेष महत्त्वपूर्ण आहे. श्रावण पौर्णिमा विशेष महत्त्वपूर्ण आहे आणि अन्य धर्मामध्ये, अन्य संप्रदायामध्ये राखी पौर्णिमा म्हणून सुद्धा आजची पौर्णिमा संपन्न केली जाते. अन्य संप्रदायामध्ये, अन्य धर्मामध्ये म्हणण्यापेक्षा सर्वच बहुजन वर्गामध्ये, कारण बहिणी गेल्या असतात राख्या बांधायला, सांगताय हां हा तेच तेच ना, बहिणी गेल्या असतील राख्या बांधायला आणि आता तर मुख्यमंत्रीच झाले भाऊ, त्याच्यामुळं काही काही विशेष नाही आहे. ऐक ना, सगळ्या लाडक्याच बहिणी आता सध्या, त्यामुळे काही बहिणी रुसल्या, काही बहिणी हसल्या, पैसे पण आले वाटते काही महिलांचे, पंधराशे पंधराशे रुपये. तर ही जी मानसिकता आहे, ऐक ना, हजारो वर्षापासून मनुष्याला कशा पद्धतीने गुलाम बनवलं जातं किंवा हजारो वर्षापासून मनुष्याला कसं गुलामीमध्येच ठेवायचं आहे, तर अशा प्रकारच्या ज्या संस्कृती असतात या संस्कृतीच्या द्वारा मनुष्याला गुलाम बनवलं जातं आणि हजारो वर्षापासून ह्या परंपरा चालत आलेल्या आहे, भविष्यामध्ये चालणार सुद्धा आहेत. कारण हा प्रवाह कधीही कमी होत नसतो. म्हणजे चांगल्या विचारांचा प्रवाह, चांगल्या विचारांच्या प्रवाहासोबत सोबत अकुशल विचारांचा प्रवाह, वाईट विचारांचा प्रवाह, कर्मकांडांचा प्रवाह हा सततपणे चालत असतो. परंतु जे ज्ञानी लोक असतात, जे विद्वान लोक असतात, जे प्रज्ञावान बुद्धिमान लोक असतात, तर ते लोक इतिहासाला जाणतात आणि इतिहासाला जाणून त्या दिवसाचं औचित्य, त्या दिवसाचं महत्त्व ते जाणत असतात. कारण बाबासाहेब असं म्हणतात की जो समाज, जो समूह इतिहास आपला विसरतो तो पुन्हा कदापि इतिहास घडू शकत नाही, तो इतिहासामध्ये जमा होत असतो. आणि त्यामुळे महापुरुषांचा इतिहास आपण कधी विसरला नाही पाहिजे. महापुरुषांचा इतिहास आपल्या समोर असला पाहिजे आणि त्या इतिहासाला अनुसरून आपण आपल्या जीवनामध्ये जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यामुळे आजची ही जी पौर्णिमा आहे, विशेष अत्यंत महत्त्वपूर्ण अशा दोन घटना आजच्या या श्रावण पौर्णिमेला घडलेल्या आहेत. त्या दोन घटनेच्या संदर्भामध्ये आजच्या देशनेला आपण न्याय देऊया.
भगवंताचं महापरिनिर्वाण झालं. भगवंताने आपल्या धम्माचा प्रचार आणि प्रसार पंचेचाळीस वर्षापर्यंत केला आणि पंचेचाळीस वर्षापर्यंत धम्माचा प्रचार आणि प्रसार केल्यानंतर वयाच्या ऐंशीव्या वर्षी भगवंताचं महापरिनिर्वाण झालं. म्हणजे भगवंताने हे जे संपूर्ण शरीर आहे या शरीराचा त्याग केला. भगवंताचं शरीर म्हणजे महापरिनिर्वाण झाल्यानंतर जे पृथकजन भिक्षू होते, म्हणजे ज्यां जे श्रोतापन्न नव्हते, सकृतागामी नव्हते, अनागामी नव्हते किंवा अरहंत नव्हते, तर अशा प्रकारचे भिक्षू दुःख करत होते की भगवंत गेले, फार लवकर गेले, आपल्याला सोडून गेले. आणि जे भिक्षू अरहंत होते, जे भिक्षू श्रोतापन्न, सकृतागामी, अनागामी, अरहंत, तर ते भिक्षू शांतपणे जाणत असत की हे तर अनित्य आहे, हे तर नश्वर आहे, हे तर क्षणभंगुर आहे. कारण भगवंत असे म्हणाले की जन्मास येणारा प्रत्येक व्यक्ती एक ना एक दिवस मृत्यूला प्राप्त होणार आहे. या सत्याला ते जाणत होते, समजून घेत होते. आणि भगवंत महापरिनिर्वाणाला गेल्यानंतर तशा प्रकारे ध्यान, मनन, चिंतन हे करत होते. आणि अन्य काही भिक्षू, जसं की नव्याने जे प्रवर्जित झालेला एक सुभद्र नावाचा भिक्खू असतो, नव्याने प्रवृत्त झाला, कारण भगवंताचं महापरिनिर्वाण होण्याच्या काही क्षणापूर्वी तो भगवंताकडे येतो, कारण त्याला समजतं की अरे भगवंत आता महापरिनिर्वाणाला प्राप्त होणार आहेत, भगवंत मृत्यूला प्राप्त होणार आहेत आणि भगवंत जर गेले तर माझ्या मनामध्ये असणाऱ्या ज्या शंका कुशंका आहेत तर मी मी कुणाला विचारू, माझं पण मी कसं मोकळं करू, असा त्याच्या मनामध्ये विचार येतो आणि तो भगवंताकडे येत असतो. आनंद रोखतात की आता तरी भगवंताला त्रास देऊ नका, भगवंताने पंचेचाळीस वर्षापर्यंत खूप परिश्रम घेतले, मेहनत घेतली, आता भगवंताला शांतपणे महापरिनिर्वाणाला प्राप्त होऊ द्या. हा संवाद आनंद भंतेचा आणि सुभद्राचा भगवंत ऐकतात आणि भगवंत म्हणतात की आनंद कोण आहे? आनंद म्हणतो की भगवान परिव्राजक आहे, आपणास भेटू इच्छितो आहे. आनंद म्हणतात की ठीक आहे, भगवंत म्हणतात की ठीक आहे, त्याला येऊ दे. आणि आल्यानंतर तो काही प्रश्न विचारतो. भगवंत असे म्हणतात की ते बाजूला राहू दे, तुझे प्रश्न वगैरे बाजूला राहू दे, तुला मी जीवन जगण्याचा मार्ग सांगतोय, त्या मार्गाचं तू अनुसरण कर. आणि भगवंत त्याला उपदेश करतात आणि तो प्रवर्जित होत असतो. म्हणजे पहिल्यांदा भगवंता भगवंताचा धम्म स्वीकारून जे प्रवर्जित झाले ते म्हणजे पंचवर्गीय परिव्राजक. आणि शेवटी जो भगवंताने ज्यांना दीक्षा दिली तो म्हणजे सुभद्र नावाचा भिक्खू. तर भगवंत जेव्हा महापरिनिर्वाण होते, महापरिनिर्वाण झाल्यानंतर हा जो नव्याने बनलेला जो सुभद्र आहे तो सुभद्र अभद्र वाणीने बोलू लागतो. तो म्हणतो की अरे बरं झालं, महाश्रमण मृत्यूला प्राप्त झाले. बरं झालं, आता आपण आझाद झालो, आता आपण मुक्त संचार करू शकतो, आपल्याला जसं पाहिजे तसं आपण आचरण करू शकतो, वागू शकतो, आता आपल्यावरती कोणी बंधन ठेवणार नाही आहे. अशा प्रकारे तो इतरांना बोलू लागला. ही गोष्ट महाकाश्यप नावाचे महास्थवीर भिक्खू ऐकतात आणि भगवंत भंते विचार करतात की अरे, अगदी नुकतंच भगवंताचं महापरिनिर्वाण झालं आणि अशा प्रकारे जर भिक्षूंमध्ये प्रमाद उत्पन्न झाला, भिक्षू अशा प्रकारे जर भगवंताच्या संदर्भामध्ये वक्तव्य करू लागले, अरे धम्म आणि विनय धोक्यामध्ये आहे. असे जर भिक्षू वागू लागले, असं बोलू लागले तर धम्म आणि विनय राहणार नाही आहे, धम्म नष्ट पावेल, लोप पावेल. आणि तात्काळ क्षणी त्या परिसरामध्ये राहणाऱ्या अरहंत भिक्खूंना घेऊन भंते महाकाश्यप पहिल्या धम्मसंगतीचं आयोजन करत असतात. त्या पहिल्या धम्मसंगतीला राजा अजातशत्रू बिंबिसारांचा पुत्र सर्व प्रकारचं सहाय्य करत असतो. असं म्हटलं की सहा महिन्यापर्यंत ही पहिली धम्मसंगती राजगृहाच्या सप्तपर्णी गुफेच्या वैभारगिरी पर्वतावरती ही धम्मसंगती भरत असते. राजगृहाला जर आपण कधी गेलात तर आजही आपल्याला ते राजगृह त्या ठिकाणी पाहायला मिळतो. ती सप्तपर्णी जी गुफा आहे ती गुफा सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. तो संपूर्ण जो काही परिसर आहे तो संपूर्ण परिसर आजही आपल्याला पाहायला मिळतो. राजगृहाच्या वैभारगिरीच्या पायथ्याशी सप्तपर्णी नावाची गुफा त्या काळामध्ये होती, आजही त्याचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. तर तिथे अजातशत्रूंच्या मदतीने, सहकार्याने सहा महिन्यापर्यंत धम्मसंगती भरवण्यात आली. धम्मसंगतीच्या पूर्वी महाकाश्यप भंते, आनंद भंते तेव्हा अरहंत नव्हते, दुःखमुक्त नव्हते, केवळ ते श्रोतापन्न होते. भगवंताची सेवा करण्यामध्ये त्यांना कुठल्या प्रकारचा वेळ नाही मिळाला आणि भगवंताच्या प्रती विशेष आस्था, प्रेम त्यांच्या मनामध्ये असल्यामुळे ते केवळ सेवेमध्येच आपला संपूर्ण वेळ घालवत असत. परंतु महाकाश्यप भंते आनंदाला म्हणतात की आनंद, तू आज रात्री जर अरहंत पदाचा तुझा लाभ करू नाही घेतला तर तुझ्या वाचून आम्ही संगतीच्या कामाला सुरुवात करू. तेव्हा भंते आनंद आपल्या स्वतःवरती संयम ठेवतात, ध्यान मनन चिंतन करतात आणि आजच्या या पौर्णिमेच्या पूर्व संध्येला, पूर्व रात्रीला भंते अरहंत भंते आनंद अरहंत पदाला प्राप्त होत असतात या श्रावण पौर्णिमेच्या मध्यरात्रीला. आणि आजपासून त्या धम्मसंगतीला प्रारंभ होतो. पाचशे अरहंत भिक्खू त्या परिषदेमध्ये सहभागी होत असतात. महास्थवीर महाकाश्यप भंते जे की त्या काळामध्ये सर्वात सिनियर भिक्षू असतात, आणि भगवंताने सांगितलेला धम्म आणि विनय यांचं काटेकोरपणे पालन करणाऱ्या भिक्खूंमध्ये त्यांना अग्रस्थान, अल्पधारी अल्प इच्छाधारी भिक्खूंमध्ये त्यांना अग्रस्थान दिलेलं असते. आणि वयाने सुद्धा ते सिनियर असतात, कारण सारीपुत्तांचं परिनिर्वाण झालं असते, महामोग्गल्यांचं परिनिर्वाण झालं असते, त्यांच्यानंतर यश भंते सुद्धा असतात तेव्हा, परंतु यशपेक्षा हे यश जरी सिनियर असतील परंतु हे ज्ञानी असतात, विद्वान असतात महाकाश्यप भंते. आणि त्यामुळे महाकाश्यप भंतेंच्या अध्यक्षतेखाली आजच्या या श्रावण पौर्णिमेच्या दिनी पहिल्या धम्मसंगतीचं आयोजन करण्यात आलं. त्या पहिल्या धम्मसंगतीमध्ये भगवंताने सांगितलेला जो धम्म आहे तो संपूर्ण धम्म सुत्त भंते आनंद यांनी संगतीला म्हणून दाखवले. आणि संगतीला मग महाकाश्यप भंतेने प्रश्न केले की भंते आनंद जे बोलतात ते बरोबर आहे का, योग्य आहे का? तर संगीतीने होकार दिला, कारण आनंद भंते भगवंताच्या सहवासामध्ये अधिक काळ राहिलेले आहे. आणि भंते आनंद जेव्हा सेवा करण्यासाठी तयार होतात तर तिथे एक त्यांची अट अशी असते की माझ्या पश्चात तुम्ही जर उपदेश दिला, भगवंताने जर उपदेश दिला आणि त्या उपदेशामध्ये जर भंते आनंद जर हजर राहिले नसतील तर आनंदाने तशी आड घातलेली असते की माझ्या नंतर मी जिथे नसेल आणि भगवंताने जर उपदेश दिला तर तो उपदेश मला पुन्हा भगवंताने एकांतामध्ये द्यावा. म्हणजे असा एकही उपदेश नसतो की तो आनंदा वाचून सुटलेला असतो. जे उपदेश सुटलेला आहे तर ते पुन्हा भगवंत आनंदाला सांगत असतात. परिणामतः आनंद भंतेना भणक अशा प्रकारचं म्हटलं जातं. म्हणजे ज्ञानाचा भांडार, म्हणजे ज्ञानाचा भांडार म्हणून भंते आनंद यांची स्तुती बौद्ध साहित्यामध्ये केली आहे. बहुश्रुत व्यक्तिमत्व म्हणून भंते आनंद यांना बौद्ध साहित्यामध्ये त्यांचा नामोल्लेख केला जातो. संपूर्ण भगवंताचे सुत्त अगदी भंते आनंद यांना मुखोगत होते आणि त्यामुळे प्रत्येक सुत्ताच्या अगोदर एवं मे सुतंग अशा प्रकारचं शब्दवचन आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे एवं मे सुतंग, मी असं म्हटलं आहे, भंते आनंद असं म्हण भंते आनंद असं म्हणतात की भगवंत असे म्हणतात एवं मे सुतंग, म्हणजे अशा प्रकारे भगवंताच्या उपदेशाला एवं मे सुतंग एकं समयं भगवा सावतियं विहरती जेतवने अनाथपिंडिकस आरामे. भंते आनंद असं म्हणतात की मी असं ऐकलं आहे की भगवंताने श्रावस्तीमधील जेतवन विहारामध्ये अशा अशा प्रकारचा उपदेश दिलेला आहे. आणि त्यामुळे भगवंताच्या धम्माची कसोटी जर आपल्याला पाहायची असेल तर ज्या सुत्ताच्या पूर्वीला एवं मे सुतंग अशा प्रकारचं वाक्य नसेल तर याचा अर्थ ते सुत्त बुद्धवचनाच्या बाहेरचं आहे अशा प्रकारे आपण गृहीत धरू शकतो. आणि त्यामुळे बुद्ध तत्वज्ञानाला कसोटीच्या द्वारा हे एक आपल्याला आधार मिळतो. आणि मग बाकीचे जे काही सुत्त आहे तर ते बाकीचे सुत्त सुद्धा काही नंतर भिक्षूंनी सुद्धा निर्माण केले आहे. परंतु अशा प्रकारे ऐंशी ब्याऐंशी हजार धम्माचा जो उपदेश आहे, जे धम्मस्कंद ज्यांना म्हटलं जातं, धम्मस्कंद जे भगवंताने सांगितलेले जे उपदेश आहेत, म्हणजे धम्माचे स्कंद, स्कंद म्हणजे भाग, स्कंद म्हणजे विभाग, धम्मस्कंद धम्माचा जो विभाग आहे तर चौऱ्याऐंशी हजार उपदेश बुद्ध तत्वज्ञानामध्ये भगवंताने सांगितले आहे. आणि त्यामुळे आपण आपल्या विहाराचं नाव सुद्धा धम्मस्कंद अशा प्रकारे ठेवण्याचं नियोजन केलं आहे. तर आपण त्यासाठी साधुवाद सुद्धा देऊ शकता, कारण धम्मस्कंद हा धम्माचा स्कंद आहे. म्हणजे इथे भगवंताच्या धम्माचे स्कंद आपल्या जीवनामध्ये आपल्याला आचरणामध्ये आणायचे आहे. धम्माचे स्कंद म्हणजे धम्माचा उपदेश जोपर्यंत आपण आपल्या जीवनामध्ये आचरणामध्ये आणत नाही, त्याचं अनुसरण करत नाही, त्याला फॉलो करत नाही, तोपर्यंत आपल्या जीवनाला कुठल्याही प्रकारचा अर्थ प्राप्त होत नाही. आणि त्यामुळे भगवंताने जे जे उपदेश दिलेले आहेत तर त्याला बौद्ध साहित्यामध्ये धम्मस्कंद अशा प्रकारचं म्हटलं जातं. चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंद आहे, म्हणजे भगवंताने ब्याऐंशी हजार उपदेश भगवंताने स्वतः दिलेले आहेत आणि दोन हजार उपदेश भगवंताचे जे अग्रश्रावक भिक्षू होते, ज्यामध्ये सारीपुत्त असेल, महामोग्गलान असेल, भंते आनंद असतील, महाकाश्यप असतील, अन्य भिक्षूंच्या द्वारा त्या ठिकाणी दोन हजार उपदेश भगवंताच्या समोर दिले आणि भगवंताने त्या उपदेशाचं अनुमोदन केलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने चौऱ्याऐंशी हजार उपदेश चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंदाने परिपूर्ण असणारं बुद्ध तत्वज्ञान आहे. आणि हे चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंद आजच्या पौर्णिमेला त्याचं संगायन झालेलं आहे. आजची जी श्रावण पौर्णिमा आहे या श्रावण पौर्णिमेला या चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंदाचं संगायन भंते आनंद यांनी सुत्तांचं संगायन केलं आणि भंते उपाली जे की नाव्य म्हणजे नाभी कुटुंबामधून आले होते, परंतु भगवंताचा धम्म तर हा महासागरासारखा आहे. कोण नाभी आहे, कोण क्षत्रिय आहे, कोण ब्राह्मण आहे, कोण वैश्य आहे याचा त्याच्याशी काही संबंध नाही आहे. परंतु त्याचा नामोल्लेख आपण यासाठी करतोय किंवा बाबासाहेबांनी सुद्धा त्याचा नामोल्लेख यासाठी केला की भगवंताचा धम्म हा सर्वांसाठी समावेशक आहे. महासागरासारखा भगवंताचा धम्म आहे. ज्याप्रमाणे अनेक प्रकारच्या नद्या वेगवेगळ्या प्रकारच्या नद्या महासागरामध्ये येतात आणि महासागरामध्ये येऊन त्या ठिकाणी एकरूप होत असतात. अगदी तशा प्रकारे कुळामधून, जातीमधून, संप्रदायामधून, वेगवेगळ्या भागामधून आलेले जे काही भिक्षू असतात तर ते महासमुद्रामध्ये विलीन होत असतात, म्हणजे भिक्खू संघामध्ये ते विलीन होतात, त्यांचं वेगळं अस्तित्व नसतं, तर संघ अशा प्रकारे म्हणून त्यांना नाम उल्लेख केला जातो. आणि त्यामुळे आजच्या या श्रावण पौर्णिमेच्या दिनी भंते आनंद यांनी सुत्ताचं संगायन केलं आणि भंते उपाली यांनी विनयाचं संगायन केलं. म्हणजे धम्म आणि विनय आजच्या या श्रावण पौर्णिमेच्या दिनी धम्म चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंदाचं संगायन आजच्या या महान आणि मंगलमय दिनी पौर्णिमेला केलं आहे. आणि त्यामुळे आजची पौर्णिमा बौद्ध साहित्यामध्ये, बुद्ध तत्वज्ञानामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. एक विशेष महत्त्व आजच्या पौर्णिमेचं आहे. दुसरं म्हणजे भगवंताच्या सद्धमामध्ये ज्याला नेहमी असं म्हटलं जातं की डाकू अंगुलीमाल, डाकू अंगुलीमाल, डाकू अंगुलीमाल, परंतु डाकू अंगुलीमाल फक्त डाकूच नव्हते. ऐक ना, डाकू अंगुलीमाल हे डाकूच नव्हते, तर ते नंतर अरहंत अंगुलीमाल सुद्धा झाले होते. की अनेक लोकांना म्हणजे त्याचे ज्ञानच नाही, त्याची माहितीच नाही आहे. डाकू अंगुलीमाल, डाकू अंगुलीमाल अशा प्रकारचं लोक म्हटलं जातं, परंतु ते आता डाकू थोडे राहिले, ते तर अरहंत अंगुलीमाल होते. आणि केवळ अरहंतच नव्हते तर मैत्रीमध्ये अग्र. भगवंत असे म्हणतात की भिक्षूंनो, माझ्या संपूर्ण भिक्खू संघामध्ये जर मैत्रीमध्ये कोणी जर अग्र असेल तर ते म्हणजे भंते अंगुलीमाल आहे. बघा भगवंताची किमया बघा. तसं स्वतःचे कर्म असतात, स्वतःचं बल पण असते. कारण अहिंसक बघा, माता पित्यांना नाव ठेवलं अहिंसक, कुणाची हिंसा करू नये असा अहिंसक, माता पित्यांनी अहिंसक नाव ठेवलं. अहिंसकाचा हिंसक बनला, लोकांची हत्या करू लागला. एवढंच नव्हे तर एक हजार लोकांची हत्या करण्याचं प्रण घेतलं, नऊशे नव्याण्णव लोकांना मारलं, शेवटी फक्त एक व्यक्तीला मारायचं असतं, एका व्यक्तीची बोटी बोट एकत्र करायचं असते, कोणीच येत नाही. हजारो लोकांना तो मारतो, हजारो लोकांना मारल्यानंतर त्याच्या अंगुल्या कुठं पळून जातात, पक्षी घेऊन जातात, असंख्य लोकांना तो मारतो आणि शेवटी कोणीही त्याच्याकडे जात नाही. आणि तो विचार करतो की या अवस्थेमध्ये आता मला न भिणारा व्यक्ती कोण असू शकतो, मला कोण भीत नाही या क्षणी, या क्षणी जर मला कोणी भिणार नसेल तर ती फक्त माझी माता आहे. कारण आपला मुलगा किती वाईट असू द्या, ऐक ना, किती बंडखोर असू द्या, गुंड असू द्या, डाकू असू द्या, किती अकुशल कर्म करणार असू द्या, परंतु आईला मात्र त्याच्याबद्दल काही फरक पडत नाही. आईला फक्त तो आपला मुलगाच असतो, तो कसाही जरी असेल, कितीही बंड जरी असेल तर आई कधीच म्हणत नाही की माझा मुलगा बंड आहे. तो किती खोड्या करू द्या, तो भांडण करणार असू द्या, रोज भांडण आणणार असू द्या, आई म्हणते की माझा मुलगा असा करतच नाही. कारण आईचं प्रेम हे प्रेम वेगळ्या पद्धतीचं असतं. आणि तो असा विचार करतो की आईची आपण उंगली एक घेऊन आता आपली प्रतिज्ञा पूर्ण करायची. भगवंत भगवंत असतात, भगवंत जातात, अरे आज अंगुलीमाल महापाप करण्यासाठी जात आहे.
कारण माता पित्यांची हत्या करणे, माता पित्यांना मारणे हे महापाप आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे. भिक्षूंना त्रास देणे, श्रोतापन्न असतील, सकृदागामी असतील, अनागामी असतील, अरहंत असतील, हे चार प्रकारच्या भिक्षूंना त्रास देणे, त्यानंतर प्रत्येक बुद्ध यांना त्रास देणे, मारणे, सम्यक संबुद्ध यांना मारणे, त्यांना त्रास देणे, संघामध्ये फूट पाडणे आणि माता पित्यांची हत्या करणे हे महापाप आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे. या पापामधून मनुष्य कधीच मुक्त होत नाही. त्याने कितीही कुशल कर्म करू द्या, त्याने कितीही पुण्यकर्म करू द्या, त्याने कितीही दान कर्म करू द्या, काहीही फरक पडत नाही. तो मनुष्य कधीही दुःखमुक्त होऊ शकत नाही. कारण अजातशत्रूने बघा सहा महिन्यापर्यंत भिक्खूंची व्यवस्था केली. सहा महिन्यापर्यंत सहा महिन्यापर्यंत संपूर्ण भिक्खूंना भोजनदान असेल, सर्व सर्व व्यवस्था केली. एवढं मोठं महान पुण्य केलं, पण तरी सुद्धा अजातशत्रू श्रोतापन्न अवस्थेला सुद्धा प्राप्त होऊ शकत नाही. का? कारण राजा, धर्मवान राजा बिंबिसाराला मारण्यासाठी त्याचा हात होता, जे त्यांच्यामुळं धर्मवान पिता मृत्यूला प्राप्त झाला. पित्याची हत्या करणे, मातेची हत्या करणे हे महापाप आहे असं भगवंताने म्हटलं. त्याच्यापासून मुक्तता बिलकुल नाही आहे, त्यापासून सुटका बिलकुल नाही आहे. आणि त्यामुळे भगवंत विचार की अरे अंगुलीमाल तर आता महापाप करण्यासाठी जात आहे. तेव्हा भगवंत म्हणतात की या सुरू झालं काय? हा हा झालं, आटपून टाकू मग दोन मिनिटामध्ये. तर अशा प्रकारे तो विचार करतो, भगवंत विचार करतात की अरे हे तर महापाप करत आहे, हे महापाप करत असेल तर काही बरं नाही. मग भगवंत त्या दिशेने जातात असं म्हटलं आहे. लोक सांगतात भगवान तुम्ही जाऊ नका, तिकडे डाकू अंगुलीमाल राहतो, तो भयंकर आहे, क्रूर आहे. भगवंत कुणाचं ऐकत नाहीत आणि त्या दिशेने जात असतात. जालीय जंगल असते ते, जालीय वनामध्ये तो राहत असतो. जेव्हा तो पाहतो अरे आठ लोक, दहा लोक, पन्नास लोक, शंभर लोक इकडे येऊ शकत नाहीत आणि ह्या एकटा श्रमण माझ्याकडे येत आहे, तर तो त्याला येऊ द्या म्हणतो, मी त्याला मारतो. अशा प्रकारे तो विचार करतो. भगवंत आपल्या चालीमध्ये चालत असतात, हा धावत असतो असं म्हटलं आहे. हरणाच्या वेगाने धावणारा अंगुलीमाल, सशाच्या वेगाने धावणारा अंगुलीमाल, वाघाच्या चित्त्याच्या वेगाने धावणारा अंगुलीमाल भगवंताला मात्र पकडू शकत नाही. आणि तो विचार करतो की अरे असं कसं होऊ शकते, मी तर कितीही भरधाव वेगाने धावणाऱ्या व्यक्तीला पकडू शकतो, परंतु आज मी याला या श्रमणाला का पकडू शकत नाही? तर तो म्हणतो की थांब ए श्रमणा थांब. भगवंत असे म्हणतात की अहिंसक, मी तर थांबलो आहे, तू मात्र धावत आहे. असं म्हटल्याबरोबर तो म्हणतो की तो हुशार असतो, तो बुद्धिवान असतो, अहिंसक नावाला तो विसरलेला असतो, कारण त्याला डाकू अंगुलीमाल डाकू अंगुलीमाल म्हटलं जातं. तर तो म्हणतो की मी कसा काय धावत आहे, तुम्ही कसे धावत आहात? तर भगवंत असे म्हणतो की अंगुलीमाल, तुझ्यातलं साधुत्व आणखी मेलेलं नाही आहे. तू जर सन्मार्गावर लागला तर आजही तू सन्मार्गाने जीवन जगू शकतो. मनुष्यांना मारण्याचं हे अकुशल कर्म तू सोडून दे, तुझ्यामध्ये साधुत्व आहे. तू रागाने, द्वेषाने, लोभाने, मोहाने, मीपणाने अगदी धावत आहे. हे मी माझ्यातील सर्व काही नष्ट केलेलं आहे. अंगुलीमाल हुशार असतो, बुद्धिवान असतो आणि तात्काळ क्षणामध्ये तो भगवंताच्या उपदेशाला जाणतो, तलवार फेकून देतो आणि भगवंताला तो शरण जात असतो आजच्या या श्रावण पौर्णिमेच्या मंगलमय दिनी. आणि त्यामुळे आजची पौर्णिमा सुद्धा ही अत्यंत महत्त्वपूर्ण आणि त्यामुळे पहिली धम्मसंगतीचं संगायन आणि अंगुलीमाल अरहंताची फार मोठी स्टोरी आहे, नंतर मी तुम्हाला देशनेच्या संदर्भामध्ये सांगेल. तर याच्या या श्रावण पौर्णिमेच्या दिनी घडलेली आहे आणि त्यामुळे आपण सुद्धा जाणावं, समजून घ्यावं. अन्य जे काही मनुष्याच्या जीवनामध्ये कर्म असतात त्या कर्माला सोडून सद्धमाला आपण जाणलं पाहिजे. सद्धमाला जाणून सद्धमानुसार आपण जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यामुळे आजच्या या मंगलमय प्रसंगी निसर्गामध्ये बदल होत असल्या कारणाने अधिक धम्मदेशना न देता ही धम्मदेशना देऊन ही धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.